नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पैलवान जीवन बिराजदार, लातूरचा पैलवान, लातूर जिल्ह्यातला, गोकुळासा तालमीमध्ये सरावाला होता. कैलासवासी रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामांचा पठ्ठान, त्यांचाच पुतण्या विरुद्ध पैलवान संतोष जाधव, मुंबई पोलीस आहे, आज पुण्याला येतो. वेहाळी गावचा पैलवान, इंदापूर तालुक्यातला, पुणे जिल्ह्यातला. या दोघांची कुस्ती झाली होती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत बारामतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवरती. ती कुस्ती आज आपण पाहणार आहोत आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग या दोघांची कुस्ती पाहूया.
नाशिक जिल्हा निळीपट्टी विजय चितपटीने. असलम काजी सोलापूर जिल्हा लाल पट्टी चला माती विभागाकडं आणि संदीप बारगुजे अहमदनगर निळी पट्टी धारण करून या. त्याच्या पुढची कुस्ती आहे विजय बोध बुलढाणा लाल पट्टी धारण करा आणि चैतन्य वाडवे धुळे निळी पट्टी धारण करा. एक जबरदस्त कुस्त्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचं 50वा कुस्तीगीर अधिवेशन मोठ्या थाटामाटाने सुरुवात झालेला आहे. खऱ्या अर्थानं रंगत चढलेली आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये जीवन बिराजदार लातुर हे विजय झाले.